जायकवाडी धरणावरील सौरऊर्जा प्रकल्प विरोधात मच्छीमारांचे जलसमाधी आंदोलन सुरू होते यावेळी पारनेरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला दोन लाख लोकांच्या उपासमारीचा प्रश्न आहे अनेक कुटुंबे या प्रकल्पामुळे बेघर होणार आहे आपण या प्रकल्पाला विरोध केला असून याविषयी विधानसभेमध्ये देखील प्रश्न उपस्थित केला होता जायकवाडी धरणामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन आणि अभयारण्य असताना नियम धाव्यावर बसवून प्रकल्प मंजूर केला आहे प्रकल्प रद्द करण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचं आश्वासन यावेळी आमदार निलेश लंके यांनी दिलंय पाहूयात जायकवाडी जोर ज्या प्रकल्प होणार आहे त्या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी हजारांच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित म्हणजे हा प्रश्न फक्त एका गावाचा मर्यादित नाही हा प्रश्न दोन ते सव्वा दोन लाख लोकांचा हा उपासमारीचा प्रश्न आहे या प्रकल्प झाल्यामुळं कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार कुटुंब त्या ठिकाणी बेघर होणार आहे एका बाजूला सरकार सांगतं की बेरोजगारी कमी झाली पाहिजे रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला जर लाखो लोकांना ला बेघर करणार असेल ती ही घटना चुकीची आहे आजच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता तो वास्तविक पाहता जायकवाडी प्रकल्पावर हा प्र, प्रकल्प होणंच चुकीचं आहे कारण हा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये हा या ठिकाणी हा प्रकल्प येतो एकोणीसशे शहाऐंशीला पक्षी अभयारण्य म्हणून घोषित झालेले म्हणजे हे सगळे नियम धाब्यावर ठेवून हा प्रकल्प मंजूर केलेला आहे माझं तर सरकारला म्हणणं आहे कशासाठी एवढा आठ तास जर माझे लाखो लोक बेरोजगार होणार असेल तर हे चुकीचं आहे मी आत्ता कलेक्टर साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्याशी माझा संपर्क झालेला नाही त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनासुद्धा ही सगळी सत्य परिस्थितीची माहिती सरकारला त्या ठिकाणी सांगण्यासाठी मी त्या ठिकाणी भाग पाडणार आहे मी सुद्धा या राज्यातील एका एक घटक म्हणून मी आता राज्याचे मुख्यमंत्री असू उपमुख्यमंत्री असू यांना त्या ठिकाणी फोनद्वारे संपर्क करून त्या सगळ्या घटनेची माहिती देणार आहे माहिती देऊनच ती माहिती देऊन राहणार नाही का हा प्रकल्प आता कॅन्सल केला पाहिजे कारण मी आत्तापर्यंत अनेक आंदोलनं पाहिले पण छोटे छोटे चार आणि पाच वर्षाचे मुलं जर आठ आठ घंटे जर पाण्यात उभा राहून जर आंदोलन करणार असेल तर ही घटना एकदम धक्कादायक घटना आहे म्हणजे माझे काही मच्छीमार तर जलसमाधी घेण्यासाठी चालली होती आम्ही त्यांना आव्हान केलं आता तुम्ही एवढा टोकाचा निर्णय घेऊ नका तुम्ही पाहिला असेल म्हणजे की एक एक किलोमीटर लोक तुम्हाला आत्ता आत पाहायला मिळतील एवढे म्हणजे एवढा मॉप कंट्रोल करणं पण अवघड आहे तरी प्रशासनाने चांगल्या पद्धतीने या सगळ्या घटना मॅनेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे मुळं माझी तुमच्याद्वारे सरकारला मा मागणं हेच आहे ती माझ्या या मच्छीमार बांधवांना न्याय देणं गरजेचं आहे भागवत म्हणत आहे की एकूण शंभर टक्केपैकी फक्त तीस टक्के वापरला जाईल सत्तर टक्के मच्छीमार बांधवांना अडचण येणार नाही मच्छीमार हे लॉजिक तुम्हाला कसं आता कसं असतं तो ते तोंडी म्हणण्यापेक्षा ही माझी मच्छीमार संघटना आहे आमचे सगळेच आमची सगळे शिष्टमंडळांशी चर्चा केली व्हायची शेवट या मच्छीमार संघटना आहे त्या संघटनेचे अध्यक्ष असू उपाध्यक्ष असू आमच्या सर्व सहकार्यांची चर्चा करूनच हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि तो वेग बोलण्याचा अर्थ नाही